प्रणाम मित्रांनो, जय शिवराय. कसे आहेत तुम्ही सर्व? तर आज आता लेट उठलो आणि सात वाजलेत आता. आणि काही जाऊन झोपलो तर रात्री बाराला झोपलो मी आणि मग आता उठलो. अवतार बघू शकता. आता फटाक आपण आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊ, मग पुढचं चालू करू आपण. तो हाय झाले आंघोळ, तर चला तर मंदिरात वगैरे जाऊन आलो, आंघोळ झाली, मग ब्लॉग चालू केला. अजून आपल्यांना सर्व झोपले इथं, सर्वे देवपूजा पण झोपली. आता देवपूजा उठवू, तो कधी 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 लेट होऊन जातं. त्या विषयाने देव समजून घेता, कारण मी पण रात्री बारा वाजेपर्यंत स्टडी करत होतो. त्यानंतर मग आणि बहीण आणि ते सर्व स्टडी करत होते. आणि त्यानंतर घरी मम्मी ते तर तिकडं ड्युटीला आहेत, म्हणून त्यांचं कोणी उठलं नाही आणि देवपूजा अजून झोपली. तर आता फटक्यात आपण देवपूजा उठवून देऊ. आणि सात वाजेपर्यंत झोपली होती आणि त्यानंतर मी फट्ट्याक कशी उठलो आणि देवपूजा पण देवांना पण उठवून दिलं. तो आज रात्री तर तुम्हाला सांगितलं मी, कधी कधी होऊन जातं तसं, पण असं नाही केलं पाहिजे. मी माझ्यावर सांगतो, जबाबदारी राहते ती लवकर उठायला पाहिजे. पण रात्री लेट झोपल्यामुळे मी अलारामसुद्धा लावला, पण तो अलाराम वाजला आणि मी मला जाग झाली नाही, तर त्यामुळेच आपण आता धाब्यावर आलो आहेत आणि बघू शकता सूर्य पण आला आहे. आज आज त्या मंदिराचा कार्यक्रम आहे. त्या मंदिराचा हनुमान आणि महादेवाचं मंदिर झालंय वाटतं, म्हणून मला काही एवढी आयडिया नाही. त्याचाच काहीतरी कार्यक्रम आहे तिथं आज. बँड वगैरे चार पाच बँड वगैरे डी जे वगैरे सांगतायत. बाकी ते मंदिराचं, आपल्या मंदिराचं काम चालू आहे, कलरिंग चालू आहे. मंदिर तसंच आहे, फक्त कलरिंग चालू आहे. आणि चार पाच दिवस, चोवीस तारखेपर्यंत चार पाच दिवस कार्यक्रम राहणार आहे, म्हणजे उद्घाटनचा कार्यक्रम आहे काहीतरी. त्यानंतर आपण व्लॉग, तुम्ही त्या मंदिरात गेला नसाल, अशा मंदिरात जाणारे महानुभाव पंथाचं सर्वात प्रसिद्ध मंदिर, तर तो व्लॉग बघायला विसरू नका. हा बघा आला आला आला, आम्हाला उठवायला आला होता, पण मी काय उठलोय, देवपूजा वगैरे सर्व उठून सर्व रेडी होऊन गेलाय ना. आता आम्हाला उठवायला आला होता.
खोटं नाही बोलायचं.
आकन्नू आता अजून झोपला, हे सर्व झोपलेत अजून. आणि मी केव्हाच उठून गेलो आणि मला म्हणतोय उठा उठा उठा. अरे वा, चला उठा आता सर्वांनी, उठा लवकर, लाईट चालू करून दे रे भाऊ.
अनु, आकडा काढायचा, आंघोळ करायची. उठ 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 उठणार रे.
होते.
झोपलेत सर्वे आणि मी उठून गेलोय ज्ञानचा आणि आम्हाला शिकवायला आला जा. स्वतः लेट उठतो, स्वतः लेट उठतो. आता यूट्यूब चॅनल ओपन तर झालंय, पण यूट्यूब चॅनल ओपन होऊन उपयोग नसतो, तर त्याच्यासाठी काही सेटिंग करावं लागतं. आता आपण त्याच सेटिंग करणार आहोत, त्याच सेटिंग आपण आता करणार आहोत. हे माझं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल. तर सबस्क्रायबर बावीसच आहेत, पण आपण
Six hours later.
तर आम्ही आता यूट्यूब सेटिंग करून घेतली. नुसतं यूट्यूब अकाउंट ओपन करून उपयोग नसतो, तर ते सेटिंगही करावं लागते. त्यानंतर आम्ही सौरव जोशीचे व्लॉग्स बघत होतो, मी आणि माझा भाऊ. आणि हे बघा आमचा पसारा जसाच्या तसा पडलाय. आणि आता बघा पूर्ण दोन तास होऊन गेले मी सेटिंगच करत होतो. आता वाजले दहा, मी नऊ वाजेपासून बसलो होतो आणि आता सौरव जोशीचे व्लॉग्स बघतोय. मला त्याचे व्लॉग्स आवडतात.
Six hours later.
तर मित्रांनो आपलं काम झालंय आणि म्हणजे काम म्हणजे लॅपटॉपवरच स- सकाळचं काम करतो. आता किती वाजले माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला आत्ताचा टाइम दाखवतो मी. अ, मी त्याच्यामध्ये स्टडीही केली. आता पाच वाजलेत आणि आपण पाच वाजले थोडं झोपलो मध्ये, मग त्यानंतर मी थोडं स्टडी वगैरे केली, लॅपटॉपवर एडिटिंग केली, ब्लॉग्स एडिटिंग केली. अ, हो हे काय होतंय? हां बघा, मी तुम्हाला सकाळी बोललो त्या मंदिराचा कार्यक्रम आहे आणि माझी बाहेर लक्षच नाही. बाहेर बघतो तो सर्वीकडे अ, भगवे झेंडेच झेंडे आहेत, सर्वीकडे भगवे झेंडे. बाहेर आलो तर आणि हे सर्व झेंडेच बांधताय आणि मला माहीत सुद्धा नाही की अ, बाहेर झेंडे बांधतायत, पण अ, बघतो तर बाहेर एवढा मोठा जल्लोष दिसतोय मला. अरे काय ते काही असेल मंदिराचं. त्यानंतर सर्वीकडेच रांगोळ्या काढल्या, सर्व सर्व गलींमध्ये रांगोळ्या काढल्यात वाटतं. आणि मी सकाळचं थकून गेलो होतो आणि म्हणून मी थोडा लेट ब्लॉग चा चालू केला. आणि हे आपले सर्वस्व आपले स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी नतमस्तक झालं म्हणजे कुठेच जाण्याची गरज आपल्यांना पडतच नाही. सो आता खाली जाऊ आपण, बघू सर्वे काय करतायत. लक गया लक गया, लागलं भो कर्तव्याला लागलं, लागून गेलं याला जरा लागलं लागलं ना, काय लागलं काय लागलं?
रड रड रडून दे मग आता एकदा रडून दे, रडून दे. सोपा लागला ना, सोपा लागून गेला त्याला. तो तरी इकडं झील परत आला परत. अरे खूपच बोर होतंय गाईस. आणि आज तो कार्यक्रम आहे, तो कार्यक्रम किती वाजता असतो काय माहीत, डी जे वगैरे आहे. मग आपला ब्लॉग्स इथंच संपवावा लागेल. तुम्हाला त्याविषयी ब्लॉग आणून देईल मी, माझे डेली ब्लॉग्स सर्व. अनिल बस माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीने रांगोळ्या काढल्या आहेत आणि अशा पूर्ण गावात काढल्या आहेत. हे बघा कोणती चांगली वाटते सांगा मला. तो कोणती चांगली रांगोळी मला लवकर कमेंट करून सांगा. आणि आता आपण चहा वगैरे पिऊ. चहा पिणारी इथं नाही. अरे मला वाटलं याच्यात चहा आहे. क्लासवर ना क्या आला रे? क्लासवर ना क्या आला? असं आहे का? कॉपी कर मावदीदी, मावदीदी कॉपी कर.
काले काला मोडून खाल्ला नाही यांनी. मी काला मोडाची भाजी केली होती, किती भाजी पडली बघ.
हा जेवण पण देऊन द्या
देऊ का?
अजून. पहिले आता चहा पिऊ का जेवण करू?
पहिले जेवण कर, मग कॉफी पी, कारण की कॉ नंतर मग हे होणार.
काय जेवण नाही मग नंतर कॉफी जाणार नाही मला.
बंद कर ना व्हिडिओ, एवढा गोष्ट ना व्हिडिओ.
मला नंतर कॉफी जाणार नाही. जाऊ दे ना, तुला काय करायचंय? माझं युट्यूब चॅनल आहे, माझं माझं आहे सर्व. तुला काय करायचं? माझी ऑडियन्स आहे, तुला काय करायचंय?
चार वाजून.
हा माझी ऑडियन्स आहे का रे?
मी काय करू?
हा मग तू बोलू कस काय शकतो मला?
आता जायचंय का मग?
तोंडाने.
बघणारी ऑडियन्स बघते माझेवाले. गांडीन बोल मग. माझ्या ऑडियन्सला पण माहिती मी किती उद्धट आहे.
सकाळी बघा असं कॉफी करायची.
तिकडं होता तेव्हा व्हिडिओ चालू केला, सूर्य इकडं आहे तेव्हा व्हिडिओ बंद करतोय. पण सांगायचं तात्पर्य एवढंच की मावळणारा सूर्य परत उगवतोच. म्हणून आज जरी माझे व्हिडिओ खराब असले ना तरी उगे उद्या मी उगवेलच. आणि होऊ शकतं मी परत मावळून जाईल, पण माझी मेहनतच मला सांगेल की मी काय कष्ट केलेत.
तर इकडून सूर्य उगवला होता, आता इकडे इकडे मावळेल, परत इकडून उगवेल आणि परत व्हिडिओ चालू करू आपण, परत अपलोड करू. आणि त्यानंतर गाव पूर्ण भगवं होऊन गेलंय, पूर्ण भगवं भगवं झालं. आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय बाय तोपर्यंत. तर ह्या ब्लॉग मला एडिट करावा लागेल आणि त्यानंतर उद्यापासून मला मंदिराचे ब्लॉग्स टाकायचे आहेत, मला मंदिरांमध्ये दर्शनाला जायचं आहे. त्यानंतर माझा पेपरही आहे बारावीचा. हा ब्लॉग तुम्हाला दोन चार दिवसानंतर भेटेल. त्यानंतर रोज मंदिराचे तर व्हिडिओ येतीलच. त्या चार पाच मंदिर आहेत, सिगरेट मंदिर आहेत, तुम्ही बघितले असतील तर नक्की बघा. बाय बाय, जय शिवराय, दंडवत प्रणाम.